नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur लोकसभेच्या काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची एक कॉल रेकॉर्डिंग सोलापुरात व्हायरल झाली आहे. सोशल मीडियावर टीका टिप्पणी झाल्याची बाब कार्यकर्त्यांना विचारण्यात असल्याचे संभाषण स्पष्टपणे समोर आले आहे. आमदार प्रणिती शिंदे या नेहमीच आक्रमक असतात अशी चर्चा सोलापुरात होत असते. मात्र त्या कार्यकर्त्यांशी बोलतानाच कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने प्रणिती शिंदे खरंच आक्रमक आहे की काय अशी शंका निर्माण झाली आहे. सोलापूर शहरातील कर्णिकनगर येथील एक कार्यकर्त्यांसह बोलतानाच कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सोलापुरात खळबळ उडाली आहे. याची सत्यता पडताळून पाहिली असता कुणीही समोर यायला तयार नाही. असे काय तुमचे नाटक चालू आहे, प्रणिती शिंदे संतापले. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार असलेले प्रणिती शिंदे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने विरोधकांनी त्याचा भंडावल केले आहे. फोनवरून सोलापूर शहरातील एक कार्यकर्त्याला प्रणिती शिंदे चांगला धडा शिकवत असते. अरे काय तुमचं नाटक चालू आहे, ग्रुपवर चर्चा करताय, हिम्मत असेल तर मला येऊन भेट ना, तुम्ही दिसत नाही आमच्या अडचणीच्या काळात. कार्यकर्त्यांनी देखील हजार जबाब उत्तर दिले. तुम्ही आमच्या गल्लीत येऊन आम्हाला पाडून बोलता, आमच्या गल्लीत येऊन आमची किंमत ठेवत नाही, मग का करू काय फायदा असे उत्तर दिले आहे. ग्रुपवर चर्चा करण्यापेक्षा मला येऊन भेटा असे सांगून प्रणिती शिंदे यांनी फोन ठेवला. मात्र हे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने सोलापुरात चर्चेला उत आला आहे.
अरे काय तुमचं नाटक चालू आहे?
कशाला?
काय कशाचं? ग्रुपवर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना.
हिंमत काय असा प्रश्न येत आहे बोलायला? मी काय
तुम्ही संपर्कच नाही आहे तुमचा, संपर्कच नाही आहे माझा 6 महिन्यात. तुम्ही तिकडे जाऊन दुसराच कोणतरी तो सुशील काम करतो. तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्या सोबत.
काय तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी, मी एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहू ना, तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का, हे आहे का, तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आहे. आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं.
पण तुम्ही दिसतच नाही ना.
ताई, कोणाला पण विचारा, मी जर दिसत नाही म्हणून म्हणलं ना, तुमच्या पायात नाही.
मी मला विचारायची गरज नाही आहे.
नाही, तुमच्या पायात
बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात? बबलू तर माझ्या संपर्कात आहे. ओंकारचं नाव का टाकलं उगाच? तुझं एकट्याचं काहीतरी असेल, त्यांचं काहीच नाही आहे.
ओंकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात? नाही, ओंकारचं वगैरे नाव नाही.
बबलूचं काहीच नाही आहे. उगाच कोणाचं नाव टाकू नको. आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा, हे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा.
बरं बरं.